तुम्ही सर्व दिव्यांग बांधव आहेत आंबेगाव तालुक्यातले, तहसील कार्यालयातले आपले तहसीलदार नागटिळक साहेब, त्याचप्रमाणे जे काही संजय निराधार योजनेच्या ज्या काही मॅडम आहेत, बोदडे मॅडम, तर यांच्याकडून तुम्हाला सहकार्य होतं आहे का?
आम्हाला आत्तापर्यंत आहे ना जवळजवळ 7-8 महिने झाले. साहेबांनी याच्या आधी आम्हाला चांगलं काम केलं, आसोले साहेब होते तेव्हा. जसे मदडे मॅडम आल्यात तसं अजिबात कामं हा विषयच नाही होत, उडाउडीचीच उत्तरं दिल्या जातात.
कशा पद्धतीने तुमचं काम रखडतंय किंवा काय सांगा?
बोदडे मॅडम आम्हाला कधी नाही म्हणत नाही आणि कामं केले जात नाही, सांगत बी नाही, काही वस्तुस्थिती काही सांगत नाही. गेल्यानंतर हे काय उद्या होईल, हे काय 8 दिवसात होईल, तुम्ही काळजी करू नका. गेल्यानंतर ते तसंच्या तसंच असतं. असं जवळजवळ 7-8 महिने झाले फसवल्या जाते.
तहसीलदार साहेबांकडनं तुम्हाला काय अनुभव आला नागटिळक साहेबांना?
अनुभव तहसीलदार साहेबांनी आतापर्यंत त्यांना 40 वेळा बोलून घेतलं, आम्ही जावं जावतो, पण तहसीलदार साहेब त्याच्यावर काहीच रिक घेतली नाही. हे काय 8 दिवसात होईल, 4 दिवसात होईल, दिल्यांचा मला शब्द दरेकर होईल, पण असं काहीच घडलं नाही.
बरं, जे आता हे कागदपत्राची पूर्तता होत नाही त्यामुळं तुमच्या दिव्यांग बांधवांच्या जीवनमानावरती काय फरक पडला?
त्यांची उपासमारीचे दिवस आले. आज त्यांची एवढी वंचित परिस्थिती का तो आशेने म्हणतो मला 2 रुपये चालू व्हावा, माझं घर खर्च चालवा. आज कपड्यापासून केस दाढी खाणं पिणं सगळं वंचितच परिस्थिती आली ना त्याच्यात. आज मागायला आज गॅसच 1000 रुपये, त्याची घरच्यांचा पाण्याचा दृष्टिकोन त्याच्याकडे चुकीचा होतो. आज त्याची एवढी दुर्बळ परिस्थिती ही कोण खाल्ल्या लेवलला पाहिल्याच जात नाही, असं होतं.
हे जे कागदपत्राची पूर्तता सांगितली आहे तुम्हाला, ही न केल्यामुळे तुमचं अनुदान थांबले असं म्हणायचं आहे का तुम्हाला त्याच्यामध्ये?
कागदपत्र आम्ही आता वारंवार पूर्ण केलेलं आहे, जे कागद ते मागते तो आम्ही दिलेलाच आहे, असं काहीच नाही. त्यांच्याकडूनच आम्हाला रिस्पॉन्स भेटत नाही.
तुमची शासनाकडे काय मागणी आहे आता?
आमची शासनात का अशी मागणी का जे आमचे संजय गांधीचे जे काय आहे ते आमचं वेळेत व्हावा, आम्हाला कुठं कांच्या परिस्थिती अडचणी नसावं.
तुमचा भालेराव साहेब, तहसीलदार साहेबांचा आणि बोदडे मॅडमचा अनुभव कसा होता?
गेल्या वर्षापासून आम्ही जे संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत जे फॉर्म दिले दिव्यांगांचे किंवा विधवा महिलांचे, वृद्धांचे किंवा काय फॉर्म जमा आहेत तिथं, पण त्याच्यावरती काम झालेलं नाही. अतिशय वाईट अनुभव आला. फक्त फोनवरती गोड बोलायचं, फोन केला का म्हणायचं दादा करून घेऊ उद्याला, आणि मात्र काम त्याच्यावरती होत नाही. हे आज वर्ष झालं ह्या गोष्टी चालू आहे.
असं कोण करतंय?
बोदडे मॅडम ज्या त्या खात्याला
हां, जास्त त्यांच्या पद कोणतं आहे?
त्यांना ते संजय गांधीचं मेन नायब तहसीलदार म्हणून संजय गांधीचे.
हां,
मग असं वारंवार आम्हाला फक्त गोड बोलून फक्त बाजूला सरकवायचं काम त्यांचं चालू असतं. तहसीलदार साहेबांना फोन केला आणि त्यांना कंप्लेंट जर केली समजा आपण बोदडे मॅडमची का अहो मॅडमला वारंवार फोन करून या काम नाही करते, नाही मी सांगतो त्यांना, म्हणजे तहसीलदार साहेब प्रत्येक वेळेस त्या बोदडे मॅडमला पाठीशी घालतात. काय तर म्हणे कर्मचारी मिळत नाही, हा आम्हाला सांगायचा प्रश्न नाहीच आहे ना. त्यामध्ये आत्ता एक महिन्यापूर्वी बोदडे मॅडमला फोन केला मी, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांचा मला एक फोन आला, म्हणजे तुमचा सकाळी तुमचे 2-3 कार्यकर्ते आले होते आणि त्यांनी मला लय बडबड केली आणि तुमचे कार्यकर्ते मला जर बडबड करत असतील ना तर भाऊ मी काय करीन, एकतर बदली करून घेईन किंवा सुट्टी घेईन, 3 महिने निघून जाईन बघा, नाहीतर आहे ना मी डायरेक्ट गळफास घेऊन आत्महत्या करीन. अक्षरशः मी शॉक झालो. म्हणजे तुम्ही मी काय तुम्हाला म्हणजे तुमच्याकडं काय खंडणी मागत होतो का, मग तुम्ही फाशीची भाषा मला करताय.
म्हणजे त्यांनी एक प्रकारे तुम्हाला घाबरवलं.
हा, मी त्यांच्याकडे फक्त काम करा, दिव्यांगांचं ज्यांना हातपाय नाही ज्यांना पाय नाही त्यांचं काम करा मॅडम, हे मी वारंवार फक्त त्यांना बोलत होतो.
मग तुम्ही त्यांची तक्रारवरती तहसीलदार साहेबांना केली का मग त्याबाबत?
केलेले ना हे जे आहे ना 2 महिन्यापूर्वी त्यांची बदली व्हावी याबाबतचा अर्ज आहे आमच्या संघटनेच्या वतीनं, पण त्याच्यावरती विचार काहीच केलेला नाही.
मग ह्या सगळ्या जे काय आहे तुम्ही हे जे तहसीलदार साहेब असतील किंवा बोदडे मॅडम असतील, यामुळं तुम्हाला त्याचा काय तोटा सहन करावा लागला, काय त्रास झाला तुम्हाला त्याबद्दल, जे काम होत नाही त्याच्यामध्ये? आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये काम कोणतं करत नाहीत ते?
आता याच्यामध्ये पाहिलं ना आपण तर दिव्यांग त्या ठिकाणी आशेने जातोय का बोदडे मॅडम माझं काम करेन, आणि त्याची पेन्सिल थांबलेली, कुणाचा अर्ज मुद्दामून बाद होतो बरं का, सगळे डॉक्युमेंट असून सुद्धा मुद्दामून बाद होतो. मग तो का होतो याला पण कारण आहे. जर तुम्हाला त्या दृष्टिकोनातून विचारलं तुम्ही आमच्यावरती आरेरावीची भाषा करता, बरं ते राहिलं बाजूला, पण तुम्ही किमान जो पेन्शनसाठी जो माणूस जातोय चालू करायला त्याचं काम होत नाही. आणि मग तो नंतर तहसीलच्या बाहेर आल्यानंतर मला झालं, दरेकरांना झालं, आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना झालं, फोन करतो आणि रडतो का भाऊ त्या ठिकाणी मला माझं काम नाही झालं, मला परत यावं लागेल, आता मला परत गाडी करून यावं लागेल, परत पैसे द्यावं लागतं. मी अक्षरशः तुम्हाला सांगतो, जेव्हापासून अनुदान बंद आहे ना तेव्हापासून माझ्या अंदाजे 20-25 जणांना आहे ना माझ्याकडून मी माझ्या वैयक्तिक यांनी मदत केलेली. आणि मी एवढा पण म्हणजे सगळ्यांना मदत करू शकन असं नाही ना माझं, पण शासनाने तुम्हाला तिथं कामाला ठेवले, त्यांच्या ज्या काही त्रुटी असतील त्या बाजूला करून त्यांना मिळवून देण्यासाठी.
तालुक्यातले जे काही अपंग बांधव आहेत यांना जर अनुदान मिळत नसेल तर जे काही कागदपत्राची पूर्तता करायची असेल शासनाच्या नवीन नियमाप्रमाणे, तर ही पूर्तता करत असताना बोदडे मॅडम असतील किंवा तहसीलदार साहेब हे कुठंतरी कमी पडतात, म्हणून ही वेळ आज तुमच्यावर आली आहे का?
100% तुम्ही विचारलेला प्रश्न हा 100% बरोबर आहे. त्यांच्या नाकारतेपणामुळंच आजला दिव्यांगांना उपासमारीची वेळ आलेली. आजला उद्याला जर एखाद्या दिव्यांगाला त्याच्या घरातून जर चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स नाही भेटला आणि उद्याला त्यांनी टेन्शनमध्ये जर काही केलं तर याला सर्वस्वी जबाबदार आहे ना तहसीलदार आणि त्या बोदडे मॅडम असणार आहे. कारण का आर्थिक विवंचना आहे ना सगळ्यात बेकार असते आणि आर्थिक विवंचनेमध्ये टाकायला कारणीभूत आहेत ना हे दोनच व्यक्ती आहेत. कारण त्यांनी आहे ना परिपूर्ण त्यामध्ये आहे ना स्वतः लक्ष टाकून त्या गोष्टी पूर्ण करून घ्यायला पाहिजे होत्या. तुम्ही जे म्हणजे असे टेम्पररी आहेत अशा लोकांना तुम्ही कामावरती ठेवले, त्यांच्याकडून तुम्ही कामं करून घेता, पण ते काम अहो ते दमदाटी करतात आमच्या दिव्यांगांना. ए तुला कळत नाही का, चल बाजूला बस. अरे त्याला चालता येत नाही, त्याला बोलता येत नाही, त्याला दिसत नाही, तुम्ही दमदाटी करून बाहेर काढताय. तुम्ही कामच करायची इच्छा नाही तुमची.
भारताचे पंतप्रधान असतील नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी अपंगांना अपंग न म्हणता दिव्यांग म्हणा असं एक प्रकार त्यांना आदराची भावना दिलेली आहे. मात्र तहसीलदार कार्यालयामध्ये गेल्यानंतर आज तुम्हाला तिथे प्यायला पाणी नाही किंवा तुमच्या जे काही समस्या आहेत, काय आंबेगाव तहसील कार्यालयाचा काय अनुभव आहे तुम्हाला?
हो, अतिशय खराब अनुभव आहे साहेब. गेल्या वर्षापासून आम्ही त्यांना सांगितलं का ते जे ऑफिस जे आहे ते खाली घ्या, आमचा दिव्यांग वरती जाऊ शकत नाही, पण त्यांनी ते आणलंच नाही.
म्हणजे पहिल्या मजल्यावरती ऑफिस आहे.
हा पहिल्या मजल्यावरती. आता ते खाली ऑफिस पाहिजे ना. आता हे मला सांगा, तिथं गेल्यानंतर वरती पायऱ्या चढून जाऊ शकत नाही, ते राहिलं बाजूला. तो दिव्यांग वरती जरी गेला दुसरा माणूस घेऊन तरी त्याचं काम होत नाही. अतिशय खराब अनुभव आहे. माझं फक्त एकच विनंती आहे, दिव्यांगांना दिव्यांग म्हणा, अपंगांना दिव्यांग म्हणा, या प्रकारे त्यांनी हे केलं त्याबद्दल मी आदर बाळगतो त्यांचा.
तहसीलदार साहेबांच्या किंवा त्या बोदडे मॅडमच्या नाकारतेपणामुळं आज काही जे काही दिव्यांग बांधवांना जे काही वेळ आलेली आहे, तुमच्याकडे प्रवासाला पैसे नाही काय दिव्यांगांकडं, खायची आज पंचायत झालेली आहे, तर पुढील काळामध्ये तुमचं धोरण काय असणार आहे याबाबत जर ही परिस्थिती अशीच राहिली तर?
बरोबर. आता 10 तारखेच्या आत जर आमच्या दिव्यांगांना निराधारांना जर पेन्शन जर जमा झाली नाही, एकतर आम्ही सर्व दिव्यांगांना घेऊन तहसीलदारांच्या डायरेक्ट घरी मुक्कामी जाणार, तिथंच राहणार त्यांच्या इथं, जोपर्यंत आम्हाला पेन्शन भेटत नाही तोपर्यंत, किंवा आंदोलनाचा पर्याय आम्हाला निवडावा लागेल, दोन्हीपैकी एक. मग ते पण एक आंदोलन असू शकतं, दुसरं कोणत्या पद्धतीने कोणते पण आंदोलन आम्ही करू शकतो, करणार 100%.
ठीक आहे, पण तुम्ही आंदोलन करणार येणार का?
लाडक्या बहिणींना जसं DBT मार्फत पैसे जमा होतात त्या आजला, कारण का त्यांची मतं घ्यायची होती सरकारला, त्यांना अनुदान चालू केलं. आजला हे पहिल्यापासून अनुदान दिव्यांगांना चालू असून सुद्धा त्यांना DBTमध्ये आणलं. आता ठीक आहे, DBTमध्ये आणलं, पण डायरेक्ट टू डायरेक्ट होतं, म्हणजे जिल्हा परिषदचे पैसे आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्तीमध्ये येऊन पडायचे आणि मग त्या ठिकाणी दिव्यांग जाऊन काढायचा, काहीच प्रॉब्लेम नव्हता.
पहिलं कशा पद्धतीने चालू होतं अनुदान? बरं, आता काय झालं?
आता प्रॉब्लेम असा आला, कागदांची फिरवाफिरव जास्त झाली. तो दिव्यांग ती कागदांची फिरवाफिरव करायला त्याच्याकडं नाही हात ना पाय ना डोळे, तो त्याला त्रास होतोय ना त्या गोष्टीचा, त्याला घरून यायलाच भाडं नाही आजला, तर तो कसा करणार त्या सगळ्या गोष्टी?
कागदांची फिराफिरव म्हणजे कोणती कोणती कामं?
त्याचं KYC होणं, काहींचं तर KYCच होत नाही. जे मतिमंद जे आहेत ते KYC होत नाही, त्यांचं संलग्न खाते त्यांच्या आईबरोबर बापाबरोबर. आता मला सांगा, आईवडिलांबरोबर जे संलग्न खाते ते म्हणे तुम्ही अलग करा. आता त्याला विचारायला तो मतिमंद असल्यामुळं काय झाले की बँक काय म्हणते, कोणतरी होल्डर पाहिजे त्याचे होल्ड करायला, बाबा ते खातं सांभाळण्यासाठी तो माणूस एक सक्षम लागतो ना सोबत, म्हणून तो पाहिजे. आता तहसीलदार त्याबाबत बी काय बोलायला तयार नाही, ते म्हणतात आम्ही पत्र जोडून देतो. आता ते पत्र जोडून पण त्या गोष्टी काय होत नाही आणि पत्रही दिली जात नाही. आता मग त्या मतिमंदानी काय करायचं, तो पण मोठा इश्यू झाला आहे की आता त्या अनुदान आता आहे ना, मला तर वाटते त्या मतिमंद जे दिव्यांग जे आहेत त्यांचं अनुदान एखाद्या वेळेस बंद बी होऊ शकतं, अशी भीती वाटायला लागली आम्हाला.
या कारणामुळे त्याला अनुदान भेटत नाही.
हां, कारण का जर मार्च एंड जे आहे ते मार्च एंड तुमचं झालं, मार्च एंड झाल्यानंतर तुम्ही जर कामं जर त्या पद्धतीने जर आत्ता जर केली तर पुढं जाऊन त्यांना अनुदान भेटणार. आता 4 महिन्याचं अनुदान ज्यांना भेटलेलं नाही आहे ते पुढच्या महिन्यात भेटन का नाही हेच माहीत नाही. आकांत झाला आहे लोकांचा.
म्हणजे पूर्वीची जी वितरण व्यवस्था होती अनुदानाची,
100% चांगली होती, 100% चांगली होती. त्या लाडक्या बहिणीच्या DBT सँक्शनमध्ये ह्या दिव्यांगांना, ह्या गरीब लोकांना त्याच्यामध्ये नको आणायला पाहिजे होतं. बरं ठीक आहे, आणलं तर चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही हे तुमच्याकडे आधार कार्ड पण पहिलं आमचं जमा होतं, तुम्हाला त्याच्यामध्ये समजा काही नावामध्ये चुकी असू शकते, जन्मतारखेत चुकी असते, हां सगळे आजला आम्ही कागदपत्र दिली म्हणून तर आमची तुम्ही पेन्शन चालू केली ना.
कागदपत्र पूर्वी जमा होती, खातीही होती.
मग आमचे तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट असून जर तुम्ही जर आम्हाला पेन्शन डायरेक्ट टू डायरेक्ट बंद झाली तर मग आता उपासमारीची वेळ आली ना दिव्यांगांवरती. आता करायचं तर काय करायचं, अक्षरशः हातबल झाला आहे दिव्यांग. तो निराधार विधवा महिला असेल, जिची 2 लहान लहान मुलं आहेत, तिचा नवरा वारलाय बिचारीचा. हां,
आता ह्या नवीन वितरण व्यवस्थेमध्ये सरकारने काय बदल करावेत अशी तुमची अपेक्षा आहे?
याच्यामध्ये सर्व दिव्यांगांचं तुम्ही DBT करताय, चांगली गोष्ट आहे, फक्त फास्ट कसं होईल ह्या पद्धतीने करायला पाहिजे.
आणि तुम्ही ते खात्याची अडचण सांगितली त्याच्याबद्दल.
हां, आता म्हणजे सिस्टम आम्ही सांगावं इतका म्हणजे आम्ही एवढे हुशार नाहीत, तुम्ही हुशार आहेत म्हणून DBT केलं आहे. पण किमान तुमच्याकडं ग्रामसेवक आहे, ग्रामसेवकाला सांगितलं गेलं पाहिजे तहसीलदारांनी का तुमच्या गावामध्ये किती आहेत दिव्यांग, त्यांचे सगळे डॉक्युमेंट घेऊन ये बरं इकडं, किंवा तुझ्या गावामध्ये सगळे डॉक्युमेंट ते जमा कर, जमा करून आम्हाला एक दिवस दे तिथं. त्या पद्धतीने ही काय 140 ग्रामपंचायती असतील, 100 ग्रामपंचायती असतील, त्याच्यातून तो डाटा तुमच्याकडे आला असता. त्या दिव्यांगाला 100% दिव्यांग जो आहे त्याला पण तो तुमच्याकडे यायला नसतं लागलं. तुम्ही जा ना त्यांच्यापर्यंत, तुम्हाला तर हातपाय आहे ना, हां का तुम्हाला डोळे नाही आहेत तहसीलदाराला? त्या संजय गांधी निराधार त्या मॅडमला हातपाय नाहीत का? तुमच्याकडं नाही आहे का? तुम्ही 4 दिवस काढू शकत नाही का त्या दिव्यांगांसाठी? 100% अपंग आहेत जे घरी बेडवरती येते, त्यांना लघवीची पिशवी लावलेली आहे साहेब. अशा लोकांनी कसं करायचं? तुम्ही आजपर्यंत गेले का त्यांच्या भेटीला? हां, त्यांचा तळतळाट लागला ना तर बेकार परिस्थिती होईल, कारण का दिव्यांगाचा तळतळाट चांगला नाही. यांनी तात्काळ ही सुधारणा केली पाहिजे, याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे 10 तारखेच्या आतमध्ये. फक्त एवढंच सांगणं आहे माझं.
पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.